नमस्कार मंडळी, तुमचं Manisha Recipe मध्ये स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया दुधी भोपळा असतो ना, त्यापासून आपण वड्या बनवूयात. तर मी एक भोपळा सर्वप्रथम मस्तपैकी किसून घेतलेला आहे धुवून, आणि त्याच्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. तर सर्वात प्रथम आपण याच्यामध्ये ना हे आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट टाकून घेऊया. ही पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर छानपैकी मस्त कोथिंबीर टाकूया. असं छान लागतात ना ह्या वड्या. त्याच्यानंतर पीठ टाकूयात आपण, बाजरीचं पीठ टाकलेलं आहे, हे बेसन पीठ टाकलेलं आहे, हे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकूया चवीनुसार. आता हे सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचं. पाणी नंतर टाकायचं, पाणी शक्यतो लागत नाही एवढं, कारण भोपळ्याला पाणी सुटतं. हे पाण्याचा एक थेंबर न वापर नाही करताच पीठ छानपैकी कसं मळून झालेलं आहे. आता याच्या आपण थोडंसं तेलाचा हात घेऊया हातावर, असं हाताला चोळून घ्यायचं ते आणि छोटे छोटे गोळे करून छानपैकी कोथिंबीर वड्या कशा लावतोच त्या पद्धतीने ह्या वड्या बनवून घेऊया. तोपर्यंत गॅसवर उकळायला पाणी ठेवून द्यायचं. या पद्धतीने रोल करून पूर्ण घेऊया आपण करून. पाहू शकता मी मैत्रिणींनो, इथे किती छानपैकी आपण सर्व रोल बनवून घेतलेले आहे. आता गॅसवर आपण पाणी ठेवलेलं आहे, ते उकळलं. आता त्याच्यावर हे छानपैकी 15 मिनिटांसाठी आपण वाफवून घेऊया. चला तर मंडळी, आपण छानपैकी इथं पाणी उकळलं, त्याच्यावर वाफवण्यासाठी ठेवलेलं आहे. चला तर मंडळी, मस्तपैकी झाकण ठेवूया, 15 मिनिटं आपण वेट करूया.
चला तर मंडळी, 15 मिनटं झालेली आहेत. आपण चेक करूया. एक मी इथं सुरी घेतलेली आहे, टोचून पाहिलेले, हे बघा क्लीन आलेले आहे, म्हणजे हे परफेक्ट आपलं शिजलेलं आहे. आता हे थंड करूया आणि तेलामध्ये डीप फ्राय करूया आणि मस्तपैकी खाऊया. हे बघा, इथे आपण मस्तपैकी कट करून फ्राय करत आहोत. छानपैकी गुलाबी सर होईपर्यंत फ्राय करून घेऊया. पाहू शकता आपण छानपैकी गुलाबी सर कलर आलेला आहे. या अशा पद्धतीने आपण सर्व मस्तपैकी वड्या फ्राय करून घेतलेल्या आहे. मस्तपैकी आता खाऊया गरमागरम. तुम्ही असेच प्रकारे करून बघा, भोपळा न खाणारे ते खायला लागणार नक्कीच. चला तर मंडळी, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बाय.